नमस्कार मंडळी, आज बनवूया आपण एकदम भन्नाट अशी dodkeyachi bhaji. बघा किती छान कवळे कवळे आणि एकदम हिरवेगार असे हे दोडके आहे. याच्यासाठी शेंगदाणे, खोबरं, लाल मिरची, लसूण, धने सर्व आपल्याला बारीक करून घ्यायचे. याची पूर्वी आपण दोडक्याचे छान अशा वरचे शिरा होत्या त्या अशा पद्धतीने काढून घेतलेले आहे. नंतरला दोडके कट करून पाण्यामध्ये ठेवलेत आपण मस्त. कढईमध्ये तेल घालून घेतले, तेल तापले. यानंतर आपण दोडके छान परतून घेणार आहोत. यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचे, हळद घालून घ्यायचे. आता आपण दोडक्याला लाल मिरची घातलेली आहे, त्यामुळे आपण फक्त इकडं कोथिंबीर मसाला, आमचा जो गावाकडचा फेमस मसाला आहे तो घालून घेतलेला आहे. छान दोडके आपल्याला 1-2 मिनटासाठी व्यवस्थित परतून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने आपले दोडके इथे छान परतलेले आहे. यानंतर आपण यामध्ये जे बनवून ठेवलेलं वाटण आहे ना ते घालून घेणार आहोत. अशा पद्धतीची dodkeyachi bhaji बाजरीच्या रश्श्यामध्ये चुरून खायला खूप छान आणि मस्त लागते. बघा छान आवडीप्रमाणे पाणी घालून घ्यायचं आहे आणि मस्त कमी गॅसवरती आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. अशा पद्धतीने बघा किती छान आणि एकदम झटपट होणारी अशी ही रेसिपी आहे. आता आपण पाणी घालून घेतलेलं आहे. झाकण ठेवून ही भाजी व्यवस्थित आपल्याला शिजवून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपली छान मस्त तरीदार dodkeyachi bhaji बनवून इकडे तयार झालेली आहे. बघा ही भाजी तुम्ही भाताबरोबर पण खाऊ शकतात किंवा बाजरीच्या भाकरीत पण चुरून खाऊ शकतात. कशी वाटली ही दोडक्याच्या भाजीची झटपट रेसिपी कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.